आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरामध्ये बिबट्याचा वावर सुरू असल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच दिवसाढवळ्या बिबट्याने पाळीव प्राण्यांवर हल्ले केल्याच्या घटना अनेकदा घडल्या. साकूर जवळील बिरेवाडी शिवारामध्ये बिबट्यानं थेट हल्ला करत शेळीचा फडशा पाडल्याची घटना काल सायंकाळी घडली आहे. गोकुळ आंबेकर हे शेतकरी बिरेवाडी शिवारातील रानमळा शेजारी काळाबाई येथे शेळ्या चारण्यासाठी काल सायंकाळी सहा वाजता आले होते. या दरम्यान अचानक बिबट्यानं शेळ्यांच्या कळपावर हल्ला केला. कळपातील एका शेळीवर हल्ला करत जागीच फडशा पाडलाय. यावेळी एकच खळबळ उडाली होती. तसेच बिबट्याची दहशत देखील वाढली आहे. त्यामुळे परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून वन विभागानं तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. D S news twenty four साठी अश्विनी पुरी, साकूर.